जय महाराष्ट्र भावांनो, आज आहे 19 फेब्रुवारी, म्हणजेच की शिवाजी महाराजांचा जन्मदिन. आणि आज महाराष्ट्रातच नव्हे तर पूर्ण भारतात थाटामाटात शिवजयंती साजरा केली जातो. आणि मी आज आलो आहे लंडनमधल्या व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियममध्ये, जिथे महाराजांचे वाघनखं आणि तलवार ठेवलेली आहे. बट सध्या ते डिस्प्लेला नाही आहे. वाघनखं हे सध्या भारतात आलेले आहेत, तो तुम्ही बघून घ्या. सध्या ते नागपूरला आहेत आणि जर तुम्ही शक्य असेल तर तुम्ही जाऊन बघून घ्या, कारण की ते परत वापस इकडे लंडनला येणार आहेत आणि त्यानंतर परत कधी भारतात येईल हे माहीत नाही. वाघनखांबद्दल बोलायचं म्हटल्यावर जेव्हा अफजल खानाची आणि शिवाजी महाराजांची भेट झालेली, तो दिवस होता 16 नोव्हेंबर 1659. तर त्या टाईमला अफजल खानाची आणि महाराजांची जेव्हा भेट झालेली तेव्हा अफजल खानाने दगा केलेला महाराजांसोबत आणि महाराजांनी वाघनखानी अफजल खानाला फाडलं होतं. सो त्यानंतर ते वाघनखं म्हणजे एक आपल्या इथे सध्या आलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. आणि मला भेटलेला आज पुण्यामधला भूषण. सो भूषण आज आपल्यासोबत आहे.
हाय भाई.
आणि नाव काय तुझं?
जीवन.
जीवन हा सुद्धा पुण्याचाच आहे. आणि ब्रो कुठे येतो? दिल्लीचा?
प्रिन्स.
प्रिन्स, प्रिन्स, तो प्रिन्स आहे. सो आम्ही आज आलेलो आहे व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमला. सो वाघनखाबद्दल बोलायचं म्हटलं तर ही फक्त लोखंडाची काही तुकडे नसून यामागे खूप मोठा महाराष्ट्राचा इतिहास आहे. सो 16 नोव्हेंबर 1659 रोजी महाराजांची आणि अफजल खानाची भेट झालेली. त्या टाईमला महाराजांना माहीत होतं की अफजल खान दगा करणार. सो महाराजांनी त्यांच्यासोबत वाघनखं आणि बिचवा ठेवलेला. बिचवा म्हणजेच की एक छोटंसं कट्यार टाईप शस्त्र होतं. आणि जसं महाराजांना माहीत होतं की अफजल खान दगा करेल आणि अफजल खाननी तसंच केलं आणि महाराजांनी त्याच वाघनखांसोबत अफजल खानाचा वध केला. ही गोष्ट संपूर्ण मराठा साम्राज्यासाठी खूप महत्त्वाची होती, कारण की त्यांनी मराठा साम्राज्यावरचं खूप मोठं एक आपदा टळली होती. सो मराठा साम्राज्याचा इतिहास हा खूप मोठा आहे. हा एका छोट्याशा व्हिडिओमध्ये कवर होणार नाही आणि ते समजायला व्हिडिओपेक्षा तर आपल्या इथे खूप काही पुस्तकं आहेत शिवाजी महाराजांची. आपण चौथीपासून बघतोय शिवाजी महाराजांबद्दल वाचतोय. दर 19 फेब्रुवारीला आपण त्यांची शिवजयंती मनवतो. ह्याच गोष्टी बघण्यासाठी मी आलेलो इथे लंडनमध्ये या म्युझियममध्ये. बट एक विचार करा, जर ह्याच गोष्टी भारतात परत आल्या तर, आणि आल्या पाहिजेत का, हे पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भावांनो, भेटूया परत नवीन ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.